नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमचं नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर आज आपण बघा कोंबडी कशी सोलायची ह्याचा व्हिडिओ आपण बनवणार. अगदी सोप्या पद्धतीने आणि एक 5 ते 6 मिनिटातच बघा आमच्या दिराने कोंबडी सोललेली, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करते, तर तुम्ही बघावा.
म्हणलं धपाटे करावं म्हणले ते. धुऊ का? सुरी सुरी
काय नको ना.
हिता करून आणलेली आहेस का?
नाही, दुसऱ्याच्या घरची सोड.
असे कशाला मागते तरी म्हणलं आपल्यात मागते.
नमस्कार मंडळी, हे बघा देशी कोंबडी सोलायची चालले.
चेपली ह्यांना पाय द्यायची का पण काढतो वर धरू का?
धर.
अगदी सोप्या पद्धतीने बघा कसे सोलून काढले.
मी धरते. पाण्यात आणून पक्क सोडते, तर कुत्रे आपली घरात आणले पक्क. पाहुणे यायचे ते म्हणायचं गावात. तर काय तर सांगितलं पाहिजे. धारच जागे लागली नाही त्याला. दगड बी तिथंच आहे, वास लावता लागल हाताला.
असंच काढायचं हातात बितात.
तू धरा की एका बाजूला ला, त्याला येते काय
शीतल उमा लागावते.
का?
घामेला.
हा.
घामेला.
हम्म.
आहे का?
हम्म.
आता
हे बघा मैत्रिणी, कोंबडीच्या पोटात काय काय आहे बघा.
अंड्यालीच कोंबडी आहे का नाही?
हम्म.
अंडी देणारी कोंबडी आहे बघा ही. तिच्या पोटात अंडे आहेत बघा.
येतंय का नाही दाखवून?
हे आतडी.
हो.
आतडीचं नाव कोंबडीची.
हम्म.
मग अनपचन त्यानंच होतं. तिथंच खराब असेल तिथं वड्यात नेऊन सोडते.
नाही, त्या ह्याला टाकायचं
कशा?
अंडा आहे का?
खेकड्यांच्या जाळीत. हा.
होय.
अंडा आहे का?
हा, आतडी.
अंडे टाकायचं कोण?
त्यात होय, मग तेवढ्यानं बसल. होय, आतडी बरोबर आहे.
काय?
बरोबर आहे, आतडी कोंबडीची.
हां.
उंद्याचं अंड.
आतडे टाकून देऊ नगर, जाळीत टाक.
बघा, ह्या आतडीचा बी उपयोग आपण करणार आहोत. खेकडे पकड.
दादी, आता ते अंड उंद्याचं आहे का नाही?
हो का, अंड निघाले.
उद्या काय?
आहे का नाही?
हम्म.
अंड्यावरची बघा कोंबडी अंडा तयार झालेलं तिचं.
त्यात अंड कसं हे टाकावं ह्यात करून. अंडीचं ही माळ अंडीचीच आहे.
अगं, अंड्यांची माळ बघा तिची, किती अंडे आहेत तिच्या पोटामध्ये. 3 अंडे निघाले आता, अजून आहे तिच्या पोटामध्ये बघा.
हम्म.
लागले.
नवा काढला असता तर म्हणलं नवा काढला म्हणशी म्हणली असती मग ह्यो कागद दिला नाही, तिला दिला पिवळा.
झाली
झालं.
झालं सोलून.
झालं की सोड, थांबा एक.
बघा ही आपली कोंबडी झाली सोलून. थांबा इकडे. हे बघा ही तिची जाळी, अंड्याची जाळी बघा किती अंडे आहेत. बघा ही अंड्याची जाळी.
पोत्याला हलतो लोकांच्या मालकी करा सांगावा तिला घेत गेला पोतण्याला लोक दार्जिन्या गोड्याचा होत तर
तस त्याचं तसं
इथं उभं राहायचं.
नशीबच खतरे, काय करायचं, कोणी बी सोडत नाही त्यांना मोकळं, फायदाच घेणार करून.
ह्याला नाही उचललं, तिथं गेलं या तिथं उभं राहायचं.
ती ठेवली तिच्यात.
ह्या ठेवू.
नाही, घाण घेतलं ना त्यात. हां, काय काढ मागचं काय ते राम राम राम.
हो का, हे आपलं चिकन बनवण्यासाठी तयार आहे.
हं.
आता कोणाचं आलं.
हं. कोणच राहिले बारसा? बारसं कोणाच राहिले?
बारसं नसेल ही.
बारसंच आहे, बारशा टायमिंग माझा.
होय.
दादा घरात गेलो तर दादा बारकी कुऱ्हाड दे तोडाय.
हे बघा मैत्रिणींनो, आपलं चिकन तयार आहे बघा आता बनवण्यासाठी.
अरे ही इथं तुकडं कुऱ्हाडीनं तोडून टाकलं असतं तर.
आता मस्तपैकी रस्सा सुक्कं बनवूया.
दे काय ना तू.
मैत्रिणी, हे बघा आतडी आणि पाय तिचे कोंबडीचे आपण खेकड्याच्या जाळीमध्ये टाकणार आहोत. म्हणजे उद्या आपल्याला खेकड्याची कढी करण्यासाठी खेकडे गावतील. तर मैत्रिणी, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा.